नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
राज्यभरात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस, रेल्वे रस्ते वाहतूकही मंदावली. यवतमाळमध्ये कोसदनी घाटातील रस्ता गेला वाहून. मुंबईत दमदार पावसाने लावली हजेरी. गोरेगावमध्ये विजेचा धक्का लागल्यानं दोघांचा मृत्यू, तर दादरमध्ये भिंत कोसळून 3 जण जखमी. राष्ट्रवादीचे नगरसेवक योगेंद्र थोरातला मारहाण प्रकरणी राष्ट्रवादीचेच मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगेंवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल. पोलिसांनी केली घटनास्थळी चौकशी. हळदीची झाळी आता पोहोचली शेअर मार्केटमध्ये. सांगलीत दिमाखदार सोहळ्यात BSE आणि हळदीच्या कराराचे लॉन्चिंग. 11वी प्रवेशासाठी खुल्या प्रवर्गातून अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना आरक्षित कोट्यातूनही अर्ज करण्याची संधी मिळणार. प्रवेशासाठी 4 जुलैपर्यंत मुदतवाढ, शिक्षणमंत्री आशिष शेलार. कृष्णा आणि कोयनेचं पाणी दुष्काळी भागांना वळवता येणार नाही, राज्य सरकारचं स्पष्टीकरण. कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पात बासनाच. सांगली महापालिकेच्या प्रसूतीगृहात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे अर्भकाचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप, तर चौकशीचे उपायुक्त स्मृती पाटील यांचे आदेश.
डॉक्टरांची काय अडचण आहे, नेमकं काय झालं?
अरे कवठेकरांच्या चेहऱ्यावर गांभीर्य पण नाही आहे.
करूया, मी बघते.
असली कशाला पाहिजे का आरोग्य?
नाही, चौकशी एकदा व्यवस्थित झालीच पाहिजे ना. काय आवश्यकता आहे आपल्या मॅटर्निटी?
विधान परिषदेत धनगर आरक्षणाचा प्रश्न उपस्थित होऊ नये म्हणून सत्ताधारी पक्षांच्या आमदारांनी सभागृहात गोंधळ घातला, धनंजय मुंडे यांचा आरोप.
आज प्रश्नोत्तराच्या तासामध्ये पहिला प्रश्न धनगर आरक्षणाचा होता, पण तो धनगर आरक्षणाचा प्रश्नही सभागृहात आला नाही पाहिजे. भ्रष्ट मंत्र्यांची या ठिकाणी प्रस्तावातून चर्चाही नाही व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं जो गोंधळ या ठिकाणी सत्ता पक्षाचे आमदार सभागृहात घालतायत, त्यामुळं आज दिवसभराचं कामकाज तहकूब झालं. हे विधिमंडळाच्या इतिहासात सत्ता पक्षाकडून पहिल्यांदाच अशा पद्धतीचा गोंधळ झालेला पाहायला मिळतोय, तोही आपल्या सत्ता पक्षातल्या भ्रष्ट मंत्र्यांना दाबण्यासाठी, त्यांचा भ्रष्टाचार दाबण्यासाठी ही दुर्दैवी बाब आहे.
अभिजित बिचुकलेचा जामीन न्यायालयाने फेटाळला. बिचुकलेला बिग बॉसमध्ये परतीचा मार्ग बंद. आणि ज्ञानोबा माऊली तुकारामांच्या गजरात दिवेघाटचा अवघड टप्पा वारकऱ्यांकडून पार.